विषय होता आणि काय परिस्थिती होती पावसाळ्यामध्ये?
मी ॲडव्होकेट लौकिक अजमेरा, नायकवाडी नगरमध्ये इथं रहिवासी आहे. मागच्या 4-5 वर्षापासून इथं या रस्त्याचं काम रखडलेलं होतं. इवन चालणंसुद्धा अवघड झालं होतं. आमच्या घरचे जे वडीलधारे आहेत त्यांनी चालणंसुद्धा बंद केलेलं होतं. तर राणादांनी मागच्या 2 दिवसापूर्वी इथं भेट दिली, प्रत्यक्ष इथं पाहणी केली आणि सगळे अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करून तातडीनं दुसऱ्या दिवशीच या रस्त्याचं काम हे मजबूतीकरणचं काम केलेलं आहे. यासाठी दादांचं आभार आणि दादांना ही विनंती की याचं लवकरच सिमेंट कॉन्क्रीटचं काम पार पडावं ही आमच्या सर्व इथल्या रहिवाशांच्या तर्फे ही विनंती करून आपल्याला.
14 तारखेला संध्याकाळी इथं पावसामुळे भला मोठा खड्डा पडला होता. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे, पण तरी खालची माती धसल्यामुळं वरचा जो रस्ता आहे तो खचला गेला खाली. आणि त्यानंतर आम्ही 15 तारखेला इथं आंदोलन केलं. सकाळी आंदोलन झाल्यानंतर त्वरित आम्ही राणादांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं की या रस्त्याची पाहणी करावं, काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजेत. तात्काळ राणादादांनी आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर नगरपालिका प्रशासनाला आदेश दिले की तात्काळ ह्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी. तात्काळ नगरपालिका यांनी दुरुस्तीचं काम चालू केलेलं आहे. आणि इथला विषय असू द्या, स्त्री रुग्णालयाजवळचा किंवा विसर्जन विहीर असू द्या, बऱ्याच ठिकाणी काम चालू झालेलं आहे. त्याबद्दल आमदार राणाजी सिंह पाटीलचे मनस्वी धन्यवाद.